गाईज, मागं बघा माझ्या, दिसत असेल का नाही माहिती नाही. काय मी 80 रुपये टाकले आणि 10 रुपये बोललीस मागाशी.
पैसे घपलं.
यांचा बाबा होता ना, त्यांची चकल्या करायची फॅक्टरी होती.
हा, तुझा बापूस ना माझा बाबा का वेगवेगळे आहेत का? हाय म्हणजे चंद्रभागाच्या तिरीला जायचं आपल्याला.
पण बोलला का बोलतो रॉक घेऊन वरती तुमच्यावर.
हो, पैसे पण उचकलं ना त्यांना, एवढं मारीत मारीत हवेला नेलं वाटतं.
पोलिसांना.
मग.
डायरेक्ट काय केलं, दारूचं ड्रम बाथरूम मध्ये वतलं आणि वर्षी पाण्याचं अंड वतून दिलं तो वास.
Hello guys, welcome to We Bhagat channel. तर आजचा आता आता परत आम्ही चालले अक्कलकोटला दर्शन घ्यायला आणि नंतर मग तिथून जाऊ गाणगापूरला. असंच जाणार आणि परत येणार आहेत रूमवर. सगळे बसतात गाडीमध्ये.
ठेवले ना.
उनका सेल्फी चल रहा है गाइस. कुठून बसू? चला बसा, इथून चिक्कल आहे.
काम.
लागले का नाही बघू. बघ, आता चाललो म्हणजे. आज पण गर्दी नाही, बरं झालं. मला वाटलं गर्दी असेल आज, कारण की आज गुरुवारी म्हणून. तर गाईज, दर्शन वगैरे करून झालेलं आहे आणि बाहेर आलो आम्ही आताच. आज पण गर्दी नव्हती जास्त. आम्हाला वाटलं की आज गर्दी असेल, पण आज पण नव्हती. गुरुवार असून पण पटकन दर्शन झालं. आता आम्ही इथून जाऊ गाणगापूरला आणि यांचा फोटो काढून घेतो पहिले.
हो पाना.
त्यांना फोटो काढायचा जा असेल तू.
एक, दोन, तीन.
बाबा, परत हा अन्नदान क्षेत्र आहे. इथं ना म्हणजे साफसफाई होते सगळे तांदळा बिंदल्याची आणि तो प्रसाद गृह आहे. मग इथून साफ करून तिकडं जातो जेवायला बनवायला. कोणाला द्यायचे असेल गुण तर देऊ शकता. काल काकाने पण दिली एक. ते सगळं साफ करतात इथं बाया आणि बायाच सगळं बनवतात. सगळ्या जणी बनवतात. म्हणजे एक तर साफ करायला आणि आतमध्ये बनवायला दुसरे असतात. सगळ्या जणी बनवतात, जाम बायका असतात. ते इथं बसता नाश्ता करायला आणि पुरी भाजी मागवली. ई नाही, सुकीवाली. आता आम्ही चाललो गाणगापूरला अक्कलकोटशी आणि डिस्टन्स बघितला मी याच्या मॅपवर तर 1.75 ते 2 तास लागतात जायला. आमचा विचार होता की लवकर जावा, म्हणजे तिथं ना 11 वाजता आरती असतं. तर तिकडे भूता अंगाने येतात सगळ्यांचे, म्हणजे ज्यांच्या सगळ्यांचे म्हणजे ज्यांच्या अंगात असतं त्यांचे येतात, बाहेर निघतात आणि असं तर आता आम्हाला वाटलं की जायला भेटेल, पण काही नाही. 11ला तर नाही पोचू, बघू आता कितीला पोचू. भेटलंच बघायला लागेल. 2 तासाचा प्रवास करून फायनली आम्ही पोचलेलो आहे गाणगापूरला. कमानीच्या आत एंट्री केली.
Continue on Akkalkot, D. Lingapur Road for 4 kilometers.
तो विष्णूचा अवतार आहे आणि त्याच्यानंतर श्रीपाद श्रीवल्लभ झाला, त्याच्यानंतर नरसिंह सरस्वती, त्याच्यानंतर स्वामी.
पहिला अवतार दत्तगुरूचा, नंतर दुसरा अवतार श्रीपाद
हा. श्रीपाद श्रीवल्लभ.
पब्लिक आहे बा आज किती.
श्रीवल्लभ, तिसरा अवतार.
अवतार दोन्ही मेन आहेत.
कोण?
दत्तगुरु आणि श्रीपाद श्रीवल्लभ. थांबवतो.
दत्तगुरु आणि श्रीपाद श्रीवल्लभ एकच आहे ना?
एकच. मग तो एक मेन एक अवतार आहे तो.
आणि नंतर त्यांचा
नंतर नरसिंह सरस्वती.
त्याचं मंदिर कुठं?
यो काय इथं आला.
नर्स मग श्रीहरिकोटा काय?
श्री हरिकोटा तिथं श्रीपाद श्रीवल्लभ आहेत.
तो कुठे आहे?
पिठापूरला, पिठापूर.
गोडवी रे तिथं.
पण तुझं पिठापूर आहे, मग तू श्रीहरिकोटा का बोल?
श्री हरिकोटामध्ये पिठापूर आला.
अच्छा, जसा महाराष्ट्रामध्ये आला रायगड तसा.
जाता जाता विचार.
हा, जिल्हा सारखा.
ओके. गाडीशी उतरलो, एवढा बेकार ऊन आहे ना, जाम बेकार लागते. सगळे उतरतात, चालू. आम्हाला पोचायचं होता 11ला, 11 म्हणजे I think 12ला आरती चालू होतं तेव्हा पोचायचं होता, पण आता पोचायला वाजलं 1, कारण की जो रोड आहे ना मेन रोड, तो रोड बंद होता, कारण की काल जाम होता, पाऊस पडत होता, आज ढगवाज होते तिथं.
पण जायचं तो रस्ता बंद होता. पाणी भरलंय रस्त्याला सगळं.
आणि तिथलं जायचा जो रोड आहे तिथं ब्रिज लागतो, तो ब्रिज पूर्ण भरलाय, पूर्ण पाणी म्हणजे ब्रिज आत गेलाय, पाणी वरती आलाय. म्हणून आम्ही दुसऱ्या रस्त्याशी आलो. तो रोड होता तिथून आम्ही 1 तासान पोचलो असतो, पण हा लॉंग कट पडला आम्हाला, इथून आम्हाला 2 तास लागलं पोचायला. हा आहे मंदिर, बेकार ऊन आहे, नेक्स्ट लेवल. आणि ना इथं मार्केट पण भरलाय गुरुवारचं, म्हणजे ये साक्षीच्या आधी आलते ना, तर ते बोलले की आम्ही आलो नव्हता गुरुवारी ये, म्हणजे गुरुवारी, म्हणून I think गुरुवारीच भरत असं. मम्मी असं बोलतो ना तर शॉपिंग करू. गाईज मागं बघा, माझ्या दिसत असेल का नाही माहिती नाही, पण जेव्हा आरती चालू असते ना तेव्हा बहुतेकांच्या येते ज्यांच्या अंगात भूत असतं ते, पण आता सध्या हा इकडेच टांगलेलं आहे. <laughs> आम्ही जातो उसके अंदर भूत आहे. लगेच दर्शन झालं इथं पण पटकन. तिथं बांगड्या बघतो ना, काचच्या बांगड्या पाहिजे ना तुला.
तर या बांगड्या घेतल्या मम्मीने मम्मीसाठी काचच्या. हे मम्मी ग्रीन साडीवर घालू शकते, ग्रीन सॉरी ग्रीन बांगड्यांच्या मध्ये घालू शकते. धर रे भैया. आणि ही एक डिझाईन पण घेतली. एवढा बेकार घाम सुटलाय ना, जाम म्हणजे जाम नेक्स्ट लेवलचा ऊन लागतो. तर ऊसाचा रस प्यायला थांबलं सगळी.
20 रुपये गेला.
काय मी 80 रुपये टाकले, 10 रुपये बोललीस मागाशी.
मावशी 10 बोललीस. 10 रुपये बोलली.
हा मग
काय करते?
मी 80 रुपये स्कॅन केले, मागाशी 10 10 बोलली. मग कलिंगर खायला कसं
तोंडात भरव.
तू गारेंगा ना ठेवून आला, तिथूनच आलास ना? अच्छा द्यायची का? Okay okay. आता आम्ही आलो संगम नदी आहे ना तिकडं, म्हणजे गाणगापूरला आल्यावर संगम नदीच्या इथं पण तिथं पारायण वाचलं आणि 3 नद्यांचा संगम झाले. वास जाम बेकार येते, घाम पण जाम आहे.
तुझ्या कुठे गेला दिवस जा तू तिकडे गेला निघाला. तुझ्या दिवस आला तिकडे तुझ्या तिकडेच चालला.
तर इथं पारायण वाचतात आणि हा मेन उमराचा झाड, अवधूत उमर जो बोलतात तो हाच
तुझ्या गेला
ए खाल खाल का तुम्ही सगळ्या?
ना.
नमन.
तूच खा.
पैसे घपलं.
पहिले हातात घेतलेलं मग शिस्त राहायला लागले. बरोबर आहे, चांगले असते तर वाचते.
ए ये दे पिशवी.
पिशवींकाला घ्यायचं तसं पण गाडीनच खायचा होता ना त्या.
अरे पण इथून हातांशी पाडल्या मग डायरेक्ट तिला आईस्क्रीम जाय.
इथंच तर गाडी आहे समोर. 5:15 वाजले आणि आम्ही आता जस्ट गाणगापूरशी अक्कलकोटच्या मार्गाने आलो आणि तिथे तोच रोड आहे आणि तिथून 10 मिनिटं झाले असतील, 10 मिनिटं का 15 मिनिटं झाले असतील. म्हणजे आम्हाला अक्कलकोट, एक मिनिटं कॅमेऱ्याने दिसत नाही मला. 10 का 15 मिनिटं झाले असतील अक्कलकोटशी निघून. तिथं रस्त्यावर नाश्ता करायला थांबलो. दुपारी आम्ही जेवलो नाही कारण की आम्हाला जाम टाईम झाला तिथंच. आणि 5:15 वाजता नाश्ता करायला थांबल्या इकडं. हे उतरल्या गाडीतून आणि मी आणि आत्या आम्ही दोघी बसल्या गाडी, कारण की आमच्या डोक्याची काशी झाले, दोघींचं डोकं दुखलं.
म्हणून गाडीत बसल्या.
वैशाली अकुला टाकल्याची झाडा दिसल्या, त्याला शेंगा आल्या ना, तर ती ते शेंगा काढल्या आणि त्याची वेणी बनवायला धरली. म्हणजे जुनी आठवण हो.
टाकल्याची जरा.
पोळी बनवायची ना हा.
कंचा टाकला?
टाकला टाकला.
टाकल्याची झाडा.
टाकल्याची झाडं ना, ती पावसाळीच येतात ती टाकल्याची भाजी.
नाही माहित.
तिथं आहे, तिथं बघायला भेटेल तुला.
मग ती वेणी झालं, मी नाही येत, नंतर येतो.
त्याची काकू वेणी बनवतो ते आणेल तुला दाखवायला.
इथून ना काटाला आलाय काय, डोका दुखते मला, ठणक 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 ठणक.
डोका दुखतात म्हणून आम्ही
जेवली ना ना काय मग हिचा डोकं तिला जेवायला लागतं.
ऐसा लग रहा है की ऍसिडिटी.
कारण आमचं डोकं दोघींचं दुखतात, त्याच्यामुळे आम्ही नाही गाडीत.
हा.
नंतर आता कॉफी सांगले, गरम गरम कॉफी पिल्यावर जरा बरा वाटलं तर ती. आणि 2 तासाची रनिंग आहे, म्हणजे ऑन the vetch, पण पंढरपूरला जायचं, म्हणजे आम्ही पंढरपूरला चालले तर 2 तासां पंढरपूरला.
आता सोलापूर गडला आहेत ना पण.
हां, 2 तासां पंढरपूरला पोहोचू.
हो भाऊ.
काय बडू मग घरी जाऊ. तर बघू किती वाजता तुझं जायला. तर हे बनवलंय.
या.
ही शी ही गोनसारखी दिसते.
अरे या शेंगा होत्या टाकल्याच्या, त्याची वेणी बनवली
बघू का? तूच तर ती मी नाही धरत सर, ते गोन वाटते मला ते बघून.
धरायला काय ते?
ते शिंगा कमी आहेत ना.
मी पण बनवते.
तुला गोन माहिती असेल तो किडा, तो बघून मला अटॅक येऊ शकतो, म्हणजे अटॅक बोलू शकतो तू.
अरे पहिले लहानपणात
कारण की मला जाम भीती वाटते त्या घोणीशी. अशी जरा एवढीशी पिल्लू जरी दिसलं ना तरी मी रडते लगेच आणि मला ती तशीच वाटते बघून, म्हणून मी घेत नाही आता.
दाखव का जवळ करून.
उलटी सुलटी कर तिला. ही वेणी डोक्यात घालायचं.
टाकल्याच्या शेंगा असतात ना, त्याची बनवली वेणी.
टाकल्याची शेंगांची वेणी बनवली काकू.
टाकल्याची भाजी ना खाता पावसाळची येते
नाही माहिती मला.
त्याच्या शेंगा आहेत.
हा.
त्यांच्या वेणी बनवली.
त्यांची वेणी. मग ते आता तू केसांना लावणार आहेस का रुक्मिणीला घेऊन जाणार आहेस?
अशीच बनवायचं खेळायला बोलून.
पहिले टाइम.
पहिले लावायचं ना खेळ, खेळणे खेळणे खेळायचे ना.
यांचा बाबा होता ना, त्यांची चकल्या करायची फॅक्टरी होती.
हा, तुझा बापूस ना माझा बाबा का वेगवेगळे आहेत का? हा? हा? ही गाई चकली तुमच्या कितीला भेटते सांगा? आमच्या ते 1 रुपयाला भेटायची जेव्हा मी लहानपणी खायची.
आता थोडे भेटेल.
हा, पण त्या दिवशी मी बाबूला आणायला सांगलेली, त्याने 2 रुपयाला एक आणली.
आता बघतो नुसती.
लहानपणी शांत होतो.
लहानपणी शांतच होती.
आता
कधीच ना असं कोणाला बोलून काय स्नेहाच्या आई स्नेहाची फिरवायला होतं इथं.
मी सगळी लॅटरिनला जेवण मी, पतू आणि इला.
मग? हा.
तिकडून मग बातमी देऊन यायची, या झाला त्या झाला.
गाव घुमी काय गाव इंडी होतो ना मी. या दोघीच पोरी होत्या आधी घरात आणि यांच्या नंतर मी आली.
आणि सगळी पोरीची वाट लावली, सगळ्या जन्माला पोरी आल्या.
कोण पाहुणा आल्या पाया बिया नाही बघायची.
मग?
नाहीच नाही शिकवलं तर हिला पाया पण बघायची ना.
पाय पडायची.
हा, पाहुणा
ती संस्कारी होती काय मी लहानपणापासून पाहुणे आले पाया पडतो. बाहेर पाऊस आलाय जोरात, आवाज ऐकू शकता. आणि पावसामध्ये आम्ही गरम गरम भजी खायला बसले.
तर काय आता मी पंढरपूरला पोहोचलेले आहे आणि जाम बाता केली. एक पण जण झोपला नाही. 2 तास, 2 तासाचा प्रवास होता आणि 2 तास आम्ही जाम बाता केली.
इथं नको, नो पार्किंग.
फक्त ब्लॉग मध्ये घेतला नाही हेच.
कुठलं मंदिर आहे?
आणि अवतार जाऊ दे, इग्नोर करा.
आतमध्ये आहे वाटतं पार्किंग असं वाटतं.
हा,
आता केस उकलतो आणि जातो दर्शनाला. बघू गर्दी आहे का नाही.
पार्किंग आहे.
कातोरे झाल्या कातोऱ्या. तर मी चालू दर्शनाला, बघू गर्दी आहे का नाही, लाईन आहे का नाही. काल एकादशी होती, आज बारस आहे, पण म्हणजे महिन्यातली जी असते ती वाली होती. बघू कोणा असं गर्दी नाही तर नाही. मी जेव्हा बारकी होती ना, I think 5-6 वर्षाची किंवा 7-8 वर्षाची असेल तेव्हा आलती मी. म्हणजे त्या गोष्टीला 10च्या जास्त वर्ष झाले असतील तेव्हाच मी पहिल्यांदा आलते आणि त्याच्यानंतर मी आत्ता आले इतक्या वर्षातून.
वारीला येतो.
हा, आणि मम्मी वारीला येतो, तुम्हाला माहिती असेल जर तुम्ही ब्लॉग बघले असेल, मम्मी लास्ट टाइम वारीला गेली.
वारीला 2 वर्ष.
हा दुसरा वर्ष होता मम्मीचा वारीला येऊन. आणि मम्मी पहिल्यांदा आलती तेव्हा मम्मीला जाम आवडलेला. मम्मी बोलली की आता मी दरवर्षी येईल, जेव्हा जेव्हा मला जमल तेव्हा. हाय म्हणजे तर काहीच आतमध्ये मोबाईल अलाउड नाही म्हणून मी फोन इथंच ठेवतोय. तर काहीच दर्शन झालेलं आहे आणि फोन अलाउड नव्हता म्हणून ना काढला, पण मस्त दर्शन झालं. जास्त लाईन नव्हती तरी अर्धा तास, हा अर्धा तास लागला. एक तास बोललेली लोक, पण अर्ध्या तास झाला. आणि हा टिकला पण लावून घेतला आम्ही सगळ्यांनी. आता इथं फोटो काढतो.
ते मावशी सांगितलं, मावशी
लोकांना का घालूया जमत नाही. आता कुठं जायचं आपल्याला? घरी नाही,
जाऊ फिरत फिरत.
चंद्रभागाच्या तीरीला जायचं आपल्याला.
तिथे पण जायचंय का?
हा
लोक नसेल ना?
हे बोलता की लाईटी लावल्या, बघू ना.
ते संध्याकाळी इथे गेलो ना आपण कधी.
पाण्यामध्ये साचले सगळं
पाणी बघ किती पाऊस पडतोय ना.
पूर्ण पाण्यात आलं. आता आम्ही पूर्ण असं शांत शांत वाटते मस्त. तर गाईज पंढरपूरशी निघलेलो आहे ना मी आता. 10:30 वाजलो, 10:30 10:45, नाही 10:45 वाजले नाही.
ना तुमच्या
नाही.
घरी जायला काय माहिती किती वाजता.
पाठी अरे मग तुम्ही लाईट केला पेट्रोल का?
जम्मूताई, लाईट बंद कर.
लाईट बंद करायची कधी.
रुक रुक रे.
ते बापूने मुंड्या आणलेल्या आणि आपला दारूचा धंदा होता.
हम्म.
तर बापू बोलला, आता बोलतो मुंडी बोलतो आणले बनव बोलतो. आणि बापून दारू पिलेली होती. तर आईने बनवली वाटतं काय, मुंडी घातली.
हम्म.
हा, नंतर काहीतरी म्हणजे गिराक आला ना, आणि अर्धी मुंडी ठेवलेली, म्हणजे अर्धी घातलेली आणि अर्धी ठेवायची होती दुसऱ्या दिवसाला.
गिराकाला तिकडे गेली ती बाजरीन टोट घातला तेव्हा पण बापूने डायरेक्ट दोघींचा कारा येतो.
पेपर आहे,
आमच्या बाबाच्या दोन बायका होते. बाबाने दोघींचा कारा घेतला कारण की बांजरीने मुंडी म्हणून
आणि बापू बोलला का बोलतो रॉकेल घेऊन होतील तुमच्या वर.
एक आजी वारली, एक आहे.
एक
एक आहे.
जी लुगडं लावतो ना.
हा, म्हणजे बऱ्याच सगळे एकत्रच होते.
हा. मस्ती मस्ती मध्ये सगळं व्हायचं.
सगळी आमची फॅमिली 10-15 माणसं आमची सगळी एकत्रच होती.
आस्ते आस्ते फॅमिली वाढत गेली.
त्यांची त्यानंच व्हायची, डबल एकत्र यायची. हा, म्हणजे एवढं वाटत नसतं काय.
पहिल्यापासून आपली फॅमिली मोठीच आहे ना.
मोठीच आहे.
आताच नाही, म्हणजे फक्त आता फक्त पोरा वारलं ना म्हणजे आता बारीक बारीक पोरा. आता पहिले पण काकासा, हा तेव्हा काकासा बारके बारके होते, पण तेव्हा पण फॅमिली आमची मोठी होती आणि आता आम्ही पोरा आलो.
सगळ्यात लास्ट नंबर मीच होतो एवढीशी. आणि तुझ्या आईशर्ब जायचो कलशी हंडा घेऊन अशी.
ओ my God guys, हंड्याला जायची पाणी बाईला माझ्या नादा पाण्याचा.
हंड्याला पाणी
बर्फीला गिनस का काहीतरी बोलायचं बापू. गिनस आणले मी
लास्ट त्याला खायला घातला.
कोणला? अतुलला.
अतुल लय आपल्या आता.
काय काय गेलता अतुलला?
ती कपाटात ठेवायची हो.
चेन पण केलती.
नाही नाही, एकटाच होता ना तो लहान.
हा, म्हणजे दादा सगळ्यात मोठा आणि पहिला पोऱ्या होता घरात, म्हणून बाबांनी त्याचा पक्क लाड केलं. आणि म्हणजे मी झाली आणि मी व्हायच्या 2 महिन्या आधीच बाबा वारला आमचा. आमचं तर लाड नाही करायला भेटलं कारण की आम्ही आज तर जाम लाड झाली असतं आमचं, पण बॅड लक.
आता जाम लाड झाली.
पाहिजे होता.
पाहिजे होता.
पाहिजे होता आता, कारण की एवढी नातवा बघून लय म्हणजे बोलसता बाबा माझा माझी फॅमिली, बापूला पण एवढं एक्सपेक्ट नसेल की माझी फॅमिली एवढी मोठी पहिला नातू अतुल.
ते आता आम्ही पहिला नातू अतुल ना. ते काहीतरी पेढे बिडे आणले का ते कपाटात ठेवायचा बापू. आणि मग तो आल्यावर अतुलला घ्यायचा, बोलायचं तुला गिनस आणले.
गिनस?
हा, गिनस बोलायचा.
गिनस म्हणजे?
गिनस म्हणजे बोलायचं असं म्हणजे लाल तुला मी
बोलाचा रे.
पेढे नाही, म्हणजे बर्फी आणायचं.
गिनस पेराना बर्फीला पेराना गिनस.
मुंडीला काय बोलायचं?
हा.
बिलबिली.
बिलबिली. मुंडीला बिलबिली गाईस बोलायचं पहिले. कोण बोलायचं का तुमच्या तर सांगा नक्की.
आता जर असतं ना तर अतुलच्या लग्नाला म्हणजे आमच्या दादाला पैसे नसतं संपवायला लागलं, सगळा खर्च आमच्या बापूने केले असतं.
हा.
A to Z.
A to Z बापूने खर्च केला असता.
हा, फुल म्हणजे लागल तेवढा खाना पिना सगळं सगळं. आता म्हणजे त्याच्या पप्पाला करायला लागलं.
आमच्या पप्पाचा म्हणजे पप्पा सगळ्यात मोठा आहे ना घरात, आणि पप्पाचं जेव्हा लगीन होतं ना तेव्हा बापूने पूर्ण गावात लाइटिंग केलं मंदिर, हा, देवलाशी घेऊन पूर्ण घरापर्यंत लाइटिंग होत्या. आणि पप्पाच्या म्हणजे हा, जोरात केलं अख्ख्या गावात तेव्हाच्या ह्याच्यात.
आणि बकऱ्याचं मटण.
आणि लाइटिंग पण तेव्हाच्या जमान्यात पूर्ण गावामध्ये केली त्या. पण आता दादाचा लगीन लग्नाला असताना बापू तर आता पण जाम जोरात केले असतं.
बकऱ्याचं मटण वाटलेलं होतं.
म्हणजे आमच्या नसतं लागलं.
बकऱ्याचं मटण काय?
1-1 किलो वाटलेला प्रत्येकाच्या घरात.
खोटा बोलतो.
हो, खोटा नाही.
नाही नाही हे नाही. ए, काही नको ऐकू ना.
मला काय माहिती नाही तर काही पण बोलते.
नाही नाही नाही.
नाही बा.
बोलतो 1-1 किलो बकऱ्याचा मटण वाढलेला मला.
ते लग्नाला फुल नाही तर किती होय.
ती का जत्रा होती का?
जत्रा नाही का, इलेक्शन होता तो 1-1 किलो पटना द्यायला.
काय सुन्या तू बघ.
ते दारूचा धंदा होता नाही.
नाही.
पहिले कॅन्टीन होती,
त्याच्यावर दुकान होता आपला,
नंतर दुकान होता, कोंबड्यांचा धंदा, पोल्ट्री होती, दारूचा धंदा होता.
त्याच्यावर कोंबड्यांचा धंदा होता, त्याच्यावर दारूचा धंदा, बरेच धंदा होते आमचे.
जाम धंदा होतो.
आणि आमच्या खोल्या पण भरपूर भाड्याशी होत्या त्या टायमाला, 14 का 18 खोल्या भाड्याशी होत्या त्या टायमाला.
18 खोल्या, 18 रूम. आणि 18 खोली सगळा
आणि एवढा धंदा होता, ते धंदा आता चालू असतो तर आम्ही द्यावा बाबा
होय.
एकदम आधी पप्पा सांगत होता का बैलगाडी पण होती बोलतो, बैलगाडी घेऊन
जाम. क्या बोले, क्या बोले,
विटांचा धंदा होता, विटांचा,
बैलगाडी, विटांचा धंदा, तुसाचा धंदा
त्यांचा पण धंदा होता बैलगाडी.
क्या से क्या
करायचा हो.
विटांचा धंदा.
हो गया.
म्हणजे काय काय एवढा धंदा. आणि बापूंनी सगळी लग्न दोन्ही केली, म्हणजे आमची म्हणजे केले ती, हा 4 लग्न केली, पण दारूच्या धंद्यावर केली.
दोन्ही नाही, चार केली, चार केली.
म्हणजे एक रुपया पण असा खोल्यांच्या भाड्यातनं काहीच नाही, दारूच्या
हा,
फक्त
धंद्यावर
कोणत्याने मागलं पण ना
दारूचे
एवढा धंदा.
असं हो.
धंदे, म्हणजे जाम धंदा होता आमचा तवा.
हा,
आणि खोल्या पण जाम होत्या, पण तरी फक्त एकच धंद्यातून दारूच्या यातून जे पैसे भेटले ना, सोर्स ऑफ इन्कम, त्यातून यांची चौघांची लग्न लावून दिली.
त्यातूनच आमची लग्न केले. एवढा डाग दागिना.
एक थाल्यामध्ये $5, एक थाल्यामध्ये $10 आणि ते नोटीचं बंडल, म्हणजे ते रातचा धंदा झाला ना
पाचचा डॉलर.
गाईच खानदानी शेट होतो आम्ही पण, समजलं ना?
यांच्या लग्नाला पिंकी त्याचे एवढे ठेवले
खानदानी ते. म्हणजे रातचे धंदा झाला ना
पर
भरलेल्या 500
का मग
क्या करे, काय
डॉलर मध्ये मोजायला दिले ते.
तो खाटेवर बसून म्हणजे मोजाचा.
काय
एवढे मोठे ठेवल्या, दोन भरलेल्या $500 मध्ये
पाचचा डॉलर. हा
हा हा अच्छा.
पिंकी त्यांच्या लग्नाला पप्पा जवळ मोजायला दिले ते. हा.
हा, म्हणजे आमचा दारूचाच धंदा भरपूर झाला.
आणि दारूचा धंदा झाला ना का ती चिल्लर साधली ना
हा, हेच नाही का
आणि रात्रीचे मोजून.
का मग ते थालं भरून ते कबाडामध्ये ठेवायचा बापू आपला.
हा
आणि मग बाकीच राहिलं ना मग ते एक अशी आपली निसर होती, तसं एक खड्डा गेलता, त्याच्यावर गल्ल ठेवलेलं दोन,
रायमोड म्हणजे आपला ना गाड्या
हा
म्हणजे एक गल्ला भरला का की दुसरा त्याच्यावर ठेवायचा, दुसरा भरला का तिसरा ठेवायचा, असं ते रातचे
हा.
आणि तेव्हा रेट पण परायची ना आमचे, म्हणजे कोण बिन सांगायचं तर.
मोजा. तुझे बाप्पासले तर कसं डोले ढापून नेलं.
पण आमचा कसं होता, कबाट होता ना, कबाटाच्या पाठीमागं खिडकी होती, त्याच्यात दारू ठेवायची आणि कबाट सरवायचा, असा पण होता.
आणि नाही नाही म्हणजे रेट वगैरे पडला ना पोलिसांचा.
हा, म्हणजे होता, म्हणजे हा, म्हणजे आमची साईडला जी होती ना, त्यांचा पण दारूचा धंदा होता, म्हणजे ती अशी करायची.
नाही म्हणजे आम्हाला नाही माहिती, आम्ही नव्हतो तेव्हा, पण हे सांगतो की म्हणजे पोलीस जे होतं ते बापूच्या अंडर होतं, म्हणजे पोलिसांना घेऊन बापू दारू प्यायला बसायचा तेव्हा
हा, जुनी गोष्ट आहे, म्हणजे आताची नाही.
आणि घाबरायचं पण जाम पोलीस.
ना. हा, पोलीस पण जाम घाबरायचं. आणि एकदा ना बापू
म्हणजे चांगला एकदम.
ओळखीमध्ये होते, जेवायला पण यायचं घरी रे,
पोलिसांना दांडूक घेऊन मारायला पण गेलता आमचा.
एकदा म्हणजे तुझे पप्पाला दारूचा धंदा करायला सांगितलं, आपला बेरा होता ना,
जेवायला पण आलेले आहेत.
हा हा
बेराची पाठीमागं तुझे बाप्पासला धंदा करायला सांगितलं. आणि आम्ही इकडे या साईडला करतो जुन्या घरांना सगळी करायची म्हणजे.
हम्म.
आणि मग पप्पा को तुझे 5 लिटरचा ड्रम दिला आणि गलस दिली वापस का, आणि वापस गेला पाठीमाग.
हा
आणि तिकडून आलो पोलीस, आणि तुझे वापस असं डोळ्याला बांधून घेतला आणि नेला.
हा हा
बापाला कोणतरी जाऊन सांगला, काय बोलतं, अरे बोलतं काय जो माहिती बसले तर पोलिसांनी नेला होता तुझ्या पोऱ्याला. बापूने घे दांडूक घेतला तर ते पोलिसांचं कार.
माझ्या पोरीची खिचडीचे पैसे नाही काय माझे. पैसे पण त्यांच्या हाताशी वचकलं.
ते पण सांगत.
हो, पैसे पण उचकलं ना त्यांना एवढं मारीत मारीत हवेला नेलं वाटतं.
पोलिसांना.
मग म्हणजे भेट नसं म्हणजे बिनधास्त
बघा गाईज, बघा
आणि बॉडी पण तेवढी होती, जामच बॉडी होती ना.
असं बॉडी पण होती. आम्हाला सगळं माहिती.
तेव्हा काय आलं, पोलीस आलेलं आणि मी अशीच म्हणजे शाळेतून आलेली, दप्तर ठेवला आणि अशी खेळायला चाललेली, तेवढं समजलं पोलीस आले. मी घरात धावत धावत गेली सांगायला का पोलीस आले आणि पोलीस आले. तर आईने आमचे डायरेक्ट काय केलं, दारूचं ड्रम बाथरूम मध्ये वतलं आणि वर्षी पाण्याचं अंड वतून दिलं. तो वास काही लकतच नाही. आणि नंतर मग पोलीस आला आणि मग वास कुठे येते, वास कुठे येते. तर नंतर मग हा आमच्या आई लगे पोलीस स्टेशनला आधीच हजर झाली. हा, आणि इकडं सगळा धुमाल वास बीस भरपूर असं म्हणजे, हा म्हणजे भरपूर पाणी वतलेलं असं हंड भरलेलं होतं तेवढ्या. पहिले काही नलबिल नव्हते पाण्याचं.
ते दारू होत पाणी म्हटलं काय बाहेर तरी होत नेऊन.
हा. म्हणजे आधी पाणी ना, आधी दारूचं ड्रम ओतलंय आणि त्याच्या पाण्याचं हंड ओतून दिलं, मग तो वास लकत नाही ना.
आधी दारू मग पाणी.
असं आहे ना बापू, दारू बोटावर पेटून बघायचं ना, सकाळचे घेऊन आलं का पेटी दारू.
स्वतः घालायचं ना. स्वतः असा बेटा म्हणजे
पोटावर पेटून
बोट असायचं ना, त्याच्या दारून बुरून पेटून बघायचं
अशी ती धार पडली ना का मग ती बोटावर घ्यायची अशी धार आणि लगेच अशी कांदा लावून बघायचा.
भेटायचं तेव्हा ती कडक आहे.
मग ती बेटा मग दारू पेटून पेटती दारू.
कडक भेटते झालं.
आणि स्वतः पण बनवायचं घर
का पेटून बघायचं म्हणजे?
अरे म्हणजे दारूच आहे का म्हणजे का पाणी आहे असं
अच्छा.
आणि ते पेटून तर बघायचं आणि एक गलस मारून पण बघायचं.
प्युअर.
आणि तेव्हा सकाळचे.
रात्रीचं 2 वाजायला आलं आणि आता आम्ही चाललो हॉटेलमध्ये जेवायला.
नाही, तो वरता बघ ना, मस्त लावलाय नाही.
आणि की पूर्ण हायवे रोड होता, दुकानच नव्हतं अजिबात खायला.
चालत
कौशी भूक लागलेली, 12ला जेवणार होतो पण 2 वाजलं.
हा, अख्खा मसूर लय फेमस आहे इथं.
आता ऑर्डर केले, जेवतो जातो.
हा, अख्खा मसूर.
अजून ना 3 तासाची रनिंग आहे I think. दोघावी चिकन थाल्या मागवल्यान. खा चिकन थाली. आम्ही चायनीज मागवलं, आमचा कावा येईल काय माहिती.
राईस पण आहे जाऊ.
तर आमचा चायनीज आलेलं आहे आणि याने व्हेज मागवले, नान आणि भेंडी फ्राय, आणि मम्मी पण तेच खाते. आता आम्ही चायनीज मागवलं. एकविरीला पण जायचा प्लॅन आहे. एक जायचं का एकविरीला? एकविरीला गेलो तर
जायचा, तुम्हाला यावाच लागेल, आम्ही आहेत पुरवायला.
एकविरीला जाऊ आणि जर पक्काच लेट झाला तर एकविरीला जरा थांबू आम्ही आणि थोडंसं झोपू आणि मग घरी जाऊ. म्हणजे खाऊन घेतो आता. तर गाईज, रात्रीचं वाजलं, झूम करून दाखवतो तुम्हाला.
4:30.
4:30, 4:21 झालेले आहेत आणि फायनली आम्ही एकविरीला पोचलेलो आहे. सगळे झोपलो नाही. नाना पंढरपूर मी नव्हती झोपली, मी कंट्रोल केली झोप करून.
जातोय मी रस्ते. घ्या आतमध्ये इथून. आलोय. या माते की जय. खोलेल आता थोड्या वेळात. आई आई म्हणून सकाळीच उठवायला आलं म्हणा. गाईज, आलतो तर गावाच पण गाडीन झोपलेलो सगळे. बघा सगळ्यांचे अवतार मागे पाणी पडते. आता दाराशी आले म्हणून दर्शन घेतो बाहेरशी. आणखी तो मेन दरवाजा पण नाही खोलला, फक्त हा खोललाय.
मेन दरवाजा खोलला ना.
आता बाहेरशी दर्शन घेऊन जाऊ घरी. आता इथून 1 तासावर आहे कलंबोली. सकाळी पालखी आले आहे पोरं. 6 वाजलं ना, आता आम्ही निघलो घरी जायला.
आता मडला मडशी खरं इथं टाकले.
मडला मडशी टाकी देव बोलतात. घरी जायच तर जरूर देव लागते, तिथं बाहेर पडत जायचंय.
नंतर काल भैरवनाथ अफवा.
अशा प्रकारे आम्ही घरी पोहोचले आणि आमच्या स्वागताला चांड्रा मेंढरा आलेली आहे. अरे गाईज, पावडर फुटून फुटून आम्ही चाललो शाळेमध्ये. हा, आम्ही शाळेमध्ये चाललोय गाईज.
बघ ना आता कुठं लावायला भेटलं.
Bye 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 bye. दोन वांगे दिसत आहेत तिकडे.
बाबू
बाय बाय.
म्हातारी येईल पण नाही.
किती वाजलं माहिती आहे का? 7:15 वाजलं आणि आम्ही फायनली घरी पोहोचलो.
आली बघ, मुन्नाची आली बघ.
मुन्नाची नाही ते.
मी आलो तुला बिल्डिंग तिथंच लावू ना.
ही आता 7:15 वाजता आम्ही घरी पोहोचलो. आता कुठून होतो?
तू
येऊन आले काय हो?
या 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 या.